बेसिक रूट मॅप जर का तुम्ही आमच्या समोर सांगितला तर सर्वांना कळेल कशा पद्धतीने.
मुंबईमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. सचिनराव, तुमचं पण स्वागत. नेहमी आम्ही तिथे आलो, जालन्यामध्ये आलो की सर्वच गोष्टीसाठी तुम्ही कधी कमी नसता. त्याप्रमाणे आम्ही देखील ठरवलं की यावेळी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं येणारा मराठा समाज जो आमचा आहे आणि भर गणपतीमध्ये आपण सर्वजण येणार आहोत, गणेशोत्सवामध्ये येणार, तर तुमचं सर्वांचं आम्ही मुंबईमध्ये सहर्ष पहिले स्वागतच करतो. मुंबईमध्ये येण्यासाठी आम्ही काही मार्ग निवडलेले आहेत किंवा काही मार्ग ठेवलेले आहेत, जेणेकरून येणारा प्रत्येक माणूस हा आझाद मैदान येथे पोचला पाहिजे. कारण जर मनोजदादा तिथे बसणार असतील आणि आपली जर माणसं जर तिथे पोचत नसतील तर मग ती फार मोठी अडचण होईल. त्यासाठी सर्वांसाठी सोयीस्कर कशा पद्धतीने आपल्याला करता येईल यासाठी आम्ही थोडंसं नियोजन त्याच्यामध्ये केलं. कारण 9 ऑगस्ट 2017 रोजी ज्यावेळी मुंबईमध्ये सर्वात मोठा आत्तापर्यंतचा मोर्चा आम्ही याच ठिकाणी बसून सर्वांनी ज्यावेळी आखला आणि त्याचं प्लॅनिंग केलं, ते प्लॅनिंग आज देखील आम्हाला तसंच्या तसं कामाला येते. त्याच धर्तीवरती मुंबई पोर्ट ट्रस्टची जागा आहे, जिथे आपला फ्रीवे पहिला उतरतो, ईस्टर्न फ्रीवे आपण म्हणतो. उतरल्या उतरल्या डाव्या साईडला भरपूर अशी जागा आहे जी पोर्ट ट्रस्टची आहे, जिथे गाडी पार्क करता येते आणि सिक्युअर्ड एरिया आहे, जिथे बाहेरच्या लोकांचे इन्व्हॉल्वमेंट नसतं, तिथे आपल्या गाड्या राहू शकतात. आणि तिकडनं साधारणतः 2-2.5 किलोमीटरवरती आपलं आझाद मैदान आहे.
साधारणतः तो एरिया किती मोठा आहे आणि तिकडे किती गाड्या सामावू शकतात? किंवा
साधारण साउथ मुंबई जर पकडली, आपली दक्षिण मुंबई आपण म्हणतो, तर त्या दक्षिण मुंबईचा 30 ते 40% जागा ही बीपीटीची. म्हणजे ही मुंबई फक्त तुम्हाला अर्धीच बघायला मिळते, अर्धी ही बीपीटीकडे आहे, पोर्ट ट्रस्टकडे आहे. आणि ही इथून जी सुरुवात होते, आपल्या विटीपासून जी सुरुवात होते, ती थेट पुढे माझ्यामते चेंबूर बिंबूरपर्यंत, तिथपर्यंत अणुशक्ती नगर एवढा मोठा तो एरिया आहे तो. त्यामुळे तो एरिया खूप मोठा आहे, तो आरामात सामावून घेऊ शकतो आपल्या गाड्या. त्याच पद्धतीने आपलं असं म्हणणं होतं की जर गाड्या घेऊन जर मुंबईमध्ये येत आहे तुम्ही आणि जर तुम्हाला लवकरात लवकर पोचायचं आहे, तर सर्वात चांगलं साधन हे रेल्वेचं असतं. आणि मुंबईच्या बाहेर वाशीपासून जे आपण कळंबोलीपर्यंत, पनवेलपर्यंत बघितलं तर स्टेशनचे एरिया फार मोठे आहेत. मराठा बहुल एरिया वस्तीच आहेत त्या सर्व. नवीन एअरपोर्ट पण तिथे येते आणि तिकडनं थेट रेल्वे सीएसटीला येतं, म्हणजे छत्रपती शिवाजी स्मारक आपल्या स्टेशनवरती येतं आणि म्हणजे तुम्ही डायरेक्ट आझाद मैदान येथे पोचता.
त्यामुळे जो अंतर तुम्हाला गाडीने कापायला साधारणतः 2 तास, 3 तास, 4 तास किती लागू शकतो, तो तुम्ही माझ्यामते 1 तासाच्या आतमध्ये तुम्ही पोचू शकता. पुन्हा गाडी जर तुमची त्या तिथे जर बाहेर राहिली तर तिकडे देखील आपले बहुसंख्य मराठा समाज त्या प्रत्येक ठिकाणी आहे. त्यामुळे खाण्यापिण्याची व्यवस्था असेल, टॉयलेटची व्यवस्था असेल तर ती आपली डिस्ट्रीब्यूट होईल. एका ठिकाणी खोळंबा होणार नाही आणि लोकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. हा एक दृष्टिकोन आम्ही समोर ठेवलेला आहे की जर BPTमध्ये गाड्या आल्या त्या BPTमध्ये राहिल्या, जर मागच्या स्टेप बाय स्टेप जर गाड्या त्या त्या ठिकाणी राहिल्या तर बऱ्याचशा प्रकारे आपल्याला नियोजन करताना सोपं पडेल.
PPT म्हणजे आता मुंबईकरांना सगळ्यांना हा शब्द माहिती आहे, पण आपल्याकडे जो येणारा वर्ग आहे किंवा इकडे जो येणार आहे संपूर्ण महाराष्ट्रात आहे, सो प्लीज त्याला फुल फॉर्म मध्ये
मुंबई पोर्ट ट्रस्ट. तर त्याचं नाव आहे मुंबई पोर्ट ट्रस्ट. मुंबई पोर्ट ट्रस्टची जागा आहे. पूर्वीपासून मुंबईचं बॉम्बे होतं, त्यामुळे BPT हा शब्द मुंबईतल्या पटकन कोणी सांगेल की बॉम्बे पोर्ट ट्रस्ट, तर आता मुंबई पोर्ट ट्रस्ट झालेला आहे. आणि ती जागा आपला जो ईस्टर्न एक्सप्रेस हायवे आहे, जो चेंबूर वगैरेपासून त्याला एक्सटेन्शन आहे, तो डायरेक्टली तिथे येऊन उतरतो. त्यामुळे मध्ये कुठेही काय जायला आणि आपले पोलीस असतील किंवा फलक असतील ते आपण त्या त्या ठिकाणी एरियामध्ये लावू, जेणेकरून ते सोपे पडतील. आणि ज्या ज्या गाड्या असतील आपल्या येणाऱ्या त्यांच्यावरती जर झेंडे असतील तर पोलिसांना त्या गाड्या मार्क करून बरोबर आतमध्ये आणणं सोपं पडतं त्या लाईनला लावणं.
आता प्रशासनाकडनं आपल्याला काही मदत होते का? आणि या सगळ्या गोष्टींमध्ये खूप साऱ्या परमिशन्स, खूप साऱ्या परवानग्या या आपल्याला घ्याव्या लागतात, सो त्याचं काय स्टेटस आहे? म्हणजे
यावेळी पहिल्यांदाच असं अनुभवलं आहे आम्ही की आम्ही कुठेही गेलं तर आम्हाला अजून 2 गोष्टी सांगतात की हे पण करून घ्या. कारण मागच्या वेळी आम्ही जो धिंगाणा घातला त्याच्यावरती त्यांना एक लक्षात आलं की कायदेशीर आपण यांना कधीच हरवू शकत नाही, पूर्ण करूनच येतात.
ते पूर्ण करूनच येतात.
त्यामुळे यावेळी त्यांनी सांगितलं की एक काम करा, तुम्ही स्टे ह्या साईडला बांधा म्हणजे तुम्हाला हाही येईल. तुम्ही शेजारचं ग्राउंड जे आहे, क्रॉस मैदान आहे, तिथे पण ॲप्लिकेशन करा, म्हणजे काही सोयी आपल्याला त्या साईडला करता येतील. तेही मोठं मैदान आहे, रस्त्याच्या पलीकडे आहे, आझाद मैदानच्या मागच्या साईडला पलीकडे आहे. त्याच पद्धतीने आपण दोन्हीकडे ॲप्लिकेशन्स केलेले आहेत. क्रीडा विभागाकडे आहे, म्हणजे माणिकराव कोकाटे जे आता क्रीडा मंत्री आहेत त्यांच्या टेबलवरती ते गेलेलं आहे. इथपर्यंत आपल्याला त्याचे रेफरन्सेस आले आहेत की बाबा आमच्याकडनं अहवाल सुपूर्द केलेला आहे आणि कोकाटे साहेबांना आता कसा वेळ मिळेल त्याप्रमाणे त्यांनी ते बघून त्याच्यावरती त्यांना जो शेरा मारायचा त्यांनी मारावा, पण तो मैदान आपलं झालेलं आहे.
मुख्य मैदान आझाद मैदान हेच आहे आणि त्या ठिकाणी साधारणतः किती समाज बांधव एकवट होऊ शकतात आणि त्याच्या स्टेजची आणि इतर गोष्टींची काय व्यवस्था करण्यात आली किंवा काय होऊ शकतं?
आझाद मैदानमध्ये जे आपण आपलं जी उपोषणाची जागा आहे ही माननीय कोर्टाने जी नॉमिनेट केलेली जागा आहे, म्हणजे एका ठिकाणी आंदोलनासाठी दिलेली कोर्टाने जागा आहे, त्या जागेवरती आपलं स्टेज आहे.
त्यामुळे आपण कुठलंही बेकायदेशीर करत नाही, कुठेही जाऊन कुठेही स्टेज बांधलेलं नाही. तर जी कोर्टाने जागा दिलेली तिथे आपण आपलं स्टेज बांधतोय. ती जी जागा आहे त्याची कॅपॅसिटी आहे 5,000 लोकांची, 5,000 लोकांची ती कॅपॅसिटी आहे. आणि त्यामुळे आपण बोलतोय, आम्ही त्या 5,000 पुरतंच बोलतो की आमची लोकं येतील आणि 5,000 लोकं आमची इथे थांबतील. बाकीचे जे येतील ते त्यांचं त्यांचं बघून घेतील, आम्हाला माहिती नाही कुठे बसेल. पण तो आम्ही जे घेतलेलं आहे ती जे कायदेशीर जी आहे ती जागा आम्ही घेतलेली आहे आणि तिथे गेल्यावरती लोकांना कळेल की कशा पद्धतीने आपण ते काम केलेलं आहे.
आता जर मनोज जरांगे पाटील हे जर का आझाद मैदानावरती येणार असतील किंवा तिथे जर का ते उपोषणाला थांबणार असतील तर ऑब्विस खूप सारा समाज, खूप सारे मंडळी त्या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करतील, त्या ठिकाणाहून भाषणं होतील, ते ऐकण्यासाठी खूप सारे मंडळी त्या ठिकाणी येतील. सो मग अशा वेळेस खूप जास्त गर्दी होईल असं नाही का?
नाही, आता तो जो भाग असतो तो आपला नसतो, तो प्रशासनाचा असतो.
त्यांनी सांभाळलं.
एंट्री एक्झिट त्यांनी बघायची असते, आपण नाही बघायचं. आपण सांगितलंय ना की आम्ही उपोषणाला या जागेवरती बसलो. मग पुढचा जो भाग आहे की मी कुठे तुमचे गेस्ट कुठून येणार, काय कुठून येणार, जाणार कुठून, हा आपला नसतो भाग आहे. मुंबईमध्ये या सर्व गोष्टी ज्या आहेत ना, यासाठी आमचे जे मुंबईचे पोलीस आहेत ना ते एकदम पक्के असतात. त्यांना माहिती आहे कुठून येणार, कुठून येतील.
बाकीचे बाकीचे लोक मनोज दादा सोडायला येणार आहे म्हणजे. हा.
हा, त्यामुळे त्यांना कुठून आणायचं आणि कुठून सोडायचं याच्यामध्ये आमचे पोलीस बांधव एकदम पक्के आहेत. किती मोठा काढा, त्यांना ते माहिती आहे, त्यांचा गेस्ट बरोबर पोचतो जागेवरती.
आता हे तर समजा ठीक आहे, आपल्यापर्यंत ठीक आहे, पण आपण एक कॅल्क्युलेटिव्ह विचार केला तर खूप मोठी जनसमुदाय या ठिकाणी येतो. तर अशी काही आणखी ठिकाणं आहेत का की ज्या ठिकाणी या बांधवांना थांबण्याची किंवा तिथे त्यांच्या रावट्या होऊ शकतील किंवा ते त्या ठिकाणी बसू शकतील? एकीकडे म्हणून जरांगे हे हा, तर वेगवेगळी ठिकाणं काही अशी आहेत का मुंबईच्या उपनगरांमधली किंवा?
हो, तर म्हणून तर तसंच केलं ना ते. नाही, म्हणून ते समोरचं जे आहे ना मैदान जे आहे, तर त्यांनी त्यासाठीच पोलिसांनी सांगितलं आम्हाला की तुम्ही त्यासाठी पण अप्लाय करा.
अच्छा
समोरचे जे आझाद मैदान जे आहे तिकडे ते 10 पट आहे, म्हणजे जिथे आपण उपोषणाला बसणार आहोत त्याच्या 10 काय 10 जास्तच असेल ते, आणि त्याच्या व्यतिरिक्त त्याच्या अजून जे 10 पट जे आहे ते क्रॉस मैदान आहे.
अच्छा.
आता आपल्याला जी सोय करायची आहे की बेसिकली कसं कसं आपल्या लोकांना काय पाहिजे असतं की मनोज दादा उपोषणाला बसल्यावरती हां
नाही, ते हावळे पाटलांची आणखी एक मागणी प्रचंड मोठी आहे की आम्ही सगळं आमचं दाणा पाणी घेऊनच
नाही ते झालं, ते त्यांनी मला कालच सांगितलं. ती ही मागणी त्यांची नाही आहे. आम्ही जेव्हा जेव्हा अंतरवाली सराटीमध्ये येतो आणि जेव्हा जेव्हा मुंबईचा विषय निघतो, त्या मुंबईचा मोर्चा काढायचा, तेव्हा मनोज दादा फक्त एकच सांगतात, बाकी सर्व आम्ही करू पण माझी ती व्यवस्था करून ठेवून दे.
फार सगळं जाईल.
हां, ती एक व्यवस्था. आणि त्या व्यवस्था ते जसं मागे होतं त्यावेळेसुद्धा आम्ही जवळजवळ 500च्या आसपास महानगरपालिकेने तिथे टॉयलेट्स लावले होते. आता ते स्वतःच अलर्ट आहेत आणि त्यांना सगळं कळलेलं आहे की ह्यावेळची जी जनसंख्या जी असणार आहे किंवा जो मराठा समाज येणार आहे तो त्याच्यापेक्षा कित्येक पटीने असणार आहे. त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे टॉयलेट्स अवेलेबल आहेत ते सगळे मागवून घेत आहेत.
पाण्याची व्यवस्था करतायत. म्हणून सांगितलं ना, ह्यावेळी ते आपल्या पुढे आहेत ते. जसं आता मगाशी विरूंनी सांगितलं की आमच्या आणि आम्हाला तो अनुभव येतो आहे की आम्ही जेव्हा एखादी गोष्ट सांगितलं, तुम्ही आम्हाला फसवू नका, तुम्ही आम्हाला गाफील ठेवू नका, असं सांगतात. त्यामुळे ज्या सोयी सुखसोयी ज्या पाहिजे, सुखसोयी म्हणता येणार नाही, ज्या आपल्याला तात्पुरत्या ज्या सोयी पाहिजे आहेत नैसर्गिकसाठी, त्यासाठी आपल्याला हां
मुंबईमध्ये ट्रॅफिकची सगळ्यात जास्त समस्या आहे. जरांगे पाटील म्हणतायत की 6 कोटी मराठी मुंबईमध्ये आहेत. काय अवस्था होईल बरं मुंबईत?
काय अवस्था काय होणार आहे? जे जे असतील मुंबईला त्या टीव्हीवरती बघायचं जरांगे पाटलांना ज्यांना.
आणि
आणि मुंबईमध्ये एक सांगतो तुम्हाला मी, जरी 6 कोटी आले किंवा अजून किती आले तरी मुंबईचा मराठा सर्वांना आम्ही पूर्ण उरणार. आम्ही तुमची सोय जी आहे, जी आपला जो माझा बांधव जो येणार आहे, माझा भाऊ किंवा माझी बहीण येणार आहे, त्याच्या सगळ्या ज्या काही लागणाऱ्या ज्या सुखसोयी म्हणत नाही मी, जरी याच्या ज्या बाकीच्या सुविधा लागणार आहेत त्यासाठी आम्ही तुम्हाला पूर्ण होणार. हे आमचा शब्द आहे. मागे सुद्धा तुम्ही येणार होतात, तुम्ही आम्हाला चॅलेंज दिलं, तुम्ही वाशीला थांबलात. यावेळी आमचं जे त्यावेळचं जे राहिलेलं स्वप्न जे आहे की मनोजदादांचे पाय इथे लागायला पाहिजेत. हां, कारण आम्ही सांगतो, कारण सगळ्यांचे भरपूर आहेत की तुम्ही मगाशी म्हणलात आपण बोलता बोलता गणेश उत्सव आहे, हे आहे, ते आहे, सगळ्या गोष्टी आहेत. मी सांगतो तुम्हाला, जरी गणेश उत्सव असला तरी असून दे, काही प्रॉब्लेम नाही आहे. 5 दिवस सुट्टी आहे. मग अशी मग बाईट देताना किंवा भाषणामध्ये तेच सांगितलं की गणेश उत्सव आहे, सगळं ठीक आहे, पण यावेळी सर्वात मोठा जो महागणपती येणार आहे तो जालन्यात येणार आहे.
आणि असंही बोललं जात आहे सर्वांकडनं
आणि तो काय एकटा येणार नाही आहे, तो काय एकटा येणार नाही आहे, आपल्या बरोबर 6 कोटी गणांना घेऊन येणार आहे प्रत्येकाच्या घरात.
प्रत्येकाच्या घरचं
आणि मी मुलांना सांगत होतो की ह्यावेळची सर्वात मोठी महापूजा असणार ती आझाद मैदानाला असणार आहे. कारण यावेळची महापूजासाठी जो आपण ज्याच्याकडे पूजा करणार आहोत आणि जो प्रसाद मिळणार आहे तो महत्त्वाचा असणार आहे. जो 50% आरक्षण जे मागतायत आपण संपूर्ण मराठा समाज, हा आपण प्रसाद घेण्यासाठी इकडे आलो आहे आणि त्याशिवाय आपण इकडे जाणार नाही आहे.
काल छत्रपती संभाजीनगरच्या आयुक्तालय कार्यालयामध्ये काही मंडळी भेटीसाठी आले होते. मग आता प्रशासन अलर्ट मोडवर गेलंय का? काय वाटतं तुम्हाला?
सुपर अलर्ट मोडवरती, सुपर खूप.
काय काय गोष्टी घडतायत?
म्हणजे आत्ताच आम्हाला कळलं की आत्ताच पत्रकारांनी सांगितलं की त्यांच्यावरती काहीतरी बैठका चालू आहेत, हे चालू आहेत, ते चालू आहेत. तर त्यांनी आम्हाला विचारलं, म्हटलं विरणला विचारलं त्यांनी काही मराठा नेत्या पण आहेत. म्हटलं नेते, म्हटलं सर्व मराठा इकडे आहेत आणि नेता माझा तिकडे जालनाला आहेत. म्हटलं हे जे भुरटे नेते जे आहेत त्यांना तुमच्या माध्यमानं सांगतो की तुम्ही आमच्या पश्चात कुठलं घेऊ नका. जे काय आत्ता बोलेल तर माझा मनोज जरांगे दादाच बोलेल, एवढं सांगतो. जे त्यांनी ठरवलं आहे ते द्या, नाहीतर त्यांनी आम्हाला खूप वाईट वाटतं. मी मनोजला पण त्याशी बोललो मी दादाला की म्हटलं तू जे सांगतोस ना ठीक आहे, भावनिक होतो, सगळं होतो की मी येईन तर त्यासाठी येईन, घेईन तर मी म्हटलं आरक्षण घेऊन जाईन, नाहीतर माझ्या इकडनं तुम्ही शव घेऊन जा. आम्हाला तर खूप बोचतं इकडे, तुम्हाला सांगतो मी.
कारण त्याच्यावरती आम्ही हे प्रयत्न करतो की हे आंदोलन कसं होणार, कारण आत्तापर्यंत आपण मोर्चे बघितलेत, आंतरवाली सराटी सचिन तुम्ही उपोषणं बघितलेत. आम्ही फक्त मोर्चासाठी येतो आणि बाकीच्या गोष्टीसाठी येतो, मिटिंगसाठी येतो, पण मुंबईने फक्त मोर्चे बघितलेत. असं भव्य दिव्य असं जो उपोषण आहे तर आमच्या नशिबी आम्ही फर्स्ट टाईम करणार आहोत. आणि हे करत असताना जो आम्हाला जो मान हे मिळणारा जो आहे की हे सगळं ऑर्गनाईज करायचा किंवा आम्ही पण खूप धन्य झालेलो आहोत, खूप धन्य झालो आहोत या समाजासाठी किंवा आपल्या समाजासाठी आम्ही कित्येक वर्ष लढतोय. पण ह्या ज्या जी असणार म्हणजे वर्ल्ड कपसारखं आहे ते, मराठा समाजाचा वर्ल्ड कप आहे तो, आहे ना, युनिव्हर्सचा कप आहे तो, की त्या दिवशी आम्हाला 28ला 29ला उपोषण चालू होईल आणि जर लवकरात लवकर कसं भेटेल तो खरंच. आणि ते आम्ही कालच आमचे ते अध्यक्ष होते मराठा महासंघाचे, त्यांनी सांगितलं की जी सोमवारची रविवारची जी मिटिंग जी आहे, आम्ही कोकणातली माणसं आहोत, आम्ही गाऱ्हाणं घालतो, तर पहिला जाऊन सिद्धिविनायकाला गाऱ्हाणं घाला. हे उपोषण जे आहे यावेळी ते सक्सेसफुल व्हायला पाहिजे. गेल्या वेळी आपण फक्त सगळे सोयऱ्याचा फक्त सचिन हे घेऊन गेलो, काय GR घेऊन गेलो आहे ना, तो GR काय झालं आपल्याला माहिती आहे त्याचं ते. यावेळी तसं नाही करायचं, यावेळी जे आपण आलो आहे ते आरक्षण 50%च्या आतमधलंच घेऊन जायचं.
काय वाटतं तुम्हाला ज्या मागण्या जरांगे पाटील आता सध्या या सिच्युएशनला करत आहेत आणि ज्या पद्धतीनं वाशीमधलं समाजाला आणि पाटलांना मागे जावं लागलं, एक आनंद घेऊन ते गेले होते, पण नंतर असं लक्षात येतं की नाही आपली कुठेतरी फसवणूक झाली, आपण जो उधळलेला गुलाल होता तो खरं तर तो विजयाचा नव्हता वगैरे, अशा बऱ्याचशा सेंटिमेंटल कॉम्प्लिमेंट्स आल्या काही मंडळींकडनं. त्यावरती तुमचं मत काय आणि आताच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्णत्वाकडे नेण्यासाठी सरकारने काय काय पावलं उचलली पाहिजे?
आता त्याने काय पावलं उचललं, तो मागचा जो विषय होता वसईचा आपला वाशीचा, तो आपण सर्वांनी बघितला आणि त्यावरती झालं आपलं
आणि तो मी म्हणेल की विषय प्रचंड लागलेला आहे समाजाच्या मनाला की नाही आमची फसवणूक झाली, खरं तर आम्ही आनंदाने गुलाल उधळला होता पण आम्ही आलो वापस आणि तरी सुद्धा आम्हाला काही मिळालेलं नाही.
लागलाय ना,
याची जाणीव ज्यावेळेस त्यांना होती त्यावेळेस ते मंडळी देखील खूप प्रकर्षाने या गोष्टी बोलून दाखवतात. सो आता ज्या मागण्या आहेत किंवा आता ज्या ताकदीनं ते येणार आहेत ती ताकद खरंच प्रचंड मोठी असू शकते, असणारच. कारण ज्यावेळेस आम्ही काही मंडळींना भेटतो, ज्यावेळेस त्यांच्याकडनं जाणून घेतो, ते केवळ एकच सांगतात की मागच्या वेळेस आलो होतो ना त्यावेळेस आम्ही आरक्षण घेण्यासाठी आलो होतो, पण आता घेण्यासाठीच जाणार आणि मागच्या वेळेस आम्ही एका ट्रकने आलो होतो, आता चार चार ट्रक घेऊन जाणार, असंही बोलणारे काही मंडळी आम्ही त्यांचे वाईट आता या 2-4-8 दिवसांमधनं कलेक्ट केलेले.
येतोय नाही.
सो या त्यांच्या भावनिक मुद्द्याशी तुम्ही कशा पद्धतीनं व्यक्त व्हाल?
बघा, पहिली गोष्ट म्हणजे आपण ज्या समाजामध्ये जन्माला आलो आहे, ज्या जातीमध्ये, हा मराठा आहे आणि मराठ्यांचा इतिहास आहे. आपण लढाईत जरी कणखरने लढलो तरी आपण तहात हरतो, तहात हरतो. आणि जास्तीत जास्त आपण तहात हरलो कुठे आहे, ते आपल्या लोकांबरोबर तहामध्ये हरलो आहे. तो देणारा पण आपलाच होता, GR देणारा सुद्धा आपलाच होता. आपण त्याला काही बोलू शकतो, विश्वासघात असेल, पाठीत खंजीर कुपातला असेल, काही असेल, पण जेव्हा जेव्हा आपण आलो आहे ते त्वेषाने आलो आहे. मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सांगायचा आहे की जे आपले पूर्वज आहेत ज्यांच्यावरती आपला संपूर्ण मराठा समाज विश्वास देऊन चालतो. जयसिंगांनी तह केलं है ना, आपण 23 किल्ले दिले, 23 किल्ले दिले. महाराजांना तो औरंगजेबाकडे घेऊन गेला, महाराज सुखरूप परत आले, त्या तिकडनं सुटून आले. आल्यानंतर काय केलं, सगळे असं 23च्या पैसे ते किती गेले, आपण 300च्या आसपास किल्ले घेतले. हे मराठ्यांचा तसा इतिहास आहे. भला आपण वाशीला हरलो असो, वाशीला आपली फसवणूक झाली असेल, पण आता नाही. आता तर तुझ्या तर आम्ही डायरेक्ट हातच घातला आहे, म्हटलं काय म्हटलं सामानाला, आता आम्ही सोडणार नाही तुला आम्ही तिकडे. तर तसं जे हा जो प्रकार आहे तोचा होणार आहे. आणि मनोजदादांनी ठरवलंच आहे. आज मनोजदादाची आम्हाला खूप काळजी आहे की त्यांची तब्येत जी आहे ती हा सर्वात मोठा.
कारण उपोषण आणि उपोषण आता हे किती दिवस चालतं, मुंबईत उपोषण सरकार किती दिवस घेतं हे पण पाहणं अतिशय महत्वाचं आहे. कारण इकडे जर का खूप काळ उपोषण चाललं तर निश्चितच इकडचं तर परिस्थिती गंभीर होतच आहे, पण त्यांची प्रकृती देखील गंभीर होत जाईल. या विषयाकडे देखील मला वाटतं की गांभीर्याने लक्ष देणं.
साहेब तुम्हाला सांगतो, मुंबई जर एक तासासाठी बंद राहिली ना तर कित्येक कोटीचं नुकसान होतं ना, तर त्या हिशोबाने तुम्हाला शेअर मार्केट कळेल.
हो.
माझ्या एअरपोर्टला जायला तर माणसं नसतील, विमानं गाड्या मिळाली नाहीत तर एअरपोर्टला दिवसाला 1200 विमानं उडतात. बघा किती परिणाम होईल. आज हा संपूर्ण जो एरिया जो आहे कुलाबा एरिया आहे, जिथे सगळे कॉर्पोरेट ऑफिस आहेत BKCपासून जर आपण इकडे पोचलो तर कुठलाही माणूस मुंबईमध्ये जर आपण 10 कोटी पोचलो तर मुंबईमधला माणूस मुंबईमधला घरामध्येच राहील. आणि इथे फक्त आणि फक्त या संपूर्ण वास्तूवरती मराठ्यांचं राज्य असेल, मराठ्यांचं राज्य असेल आणि आपला नेता त्याचा असेल तर मनोज जरांगे पाटील, एवढं तुम्हाला सांगतो.